कमीत कमीत वेळेत होणारी कांदा टोमॅटोची चटणी किंवा कांदा टोमॅटोची भाजी आपण बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे. तर भाजीसाठी कोणतीही दुसरी भाजी अवेलेबल नसेल, फक्त कांदा आणि टोमॅटोचा वापर करून आंबट गोड तिखट असलेली थोडीशी ओलसर अशी सुकी भाजी बनवणार आहोत. हे टिफिनसाठी एकदम सोपी रेसिपी आहे. घाईच्या वेळेत बनवायचं म्हटलं तर हे झटकीपट बनवून तयार होते. तर वेळ न घालवता कांदा टोमॅटोची चटणी बनवायला सुरुवात करूया. कांदा टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून हे तेल टाकले. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरे, जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान असे फुलले तर त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याचे पाने येथे टाकून घेतले. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून येथे संपूर्ण टाकून घेतला. ते छान असं आपण परतून घेऊया तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये दोन मिरच्या बारीक मधून कट करून यामध्ये मी टाकून घेतल्या. मिरच्या टाकल्याने कांदा टोमॅटोच्या रेसिपीला स्वाद येते, म्हणून मिरच्या मी येथे टाकून घेतल्या. तुम्ही स्किप केलं तरी चालेल. थोडासा मिरच्या आणि कांदा हा एक मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये पाव चम्मच यामध्ये हळद टाकून घ्यायचं. एक चम्मच काळा तिखट, काळा तिखटाच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर देखील घेऊ शकता. आता हे तिखट आणि हळद चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. हे मसाले चांगलं असं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये दोन मोठे टोमॅटो बारीक कट करून इथे मी टाकून घेतले. कांद्यापेक्षा टोमॅटोचं प्रमाण हे जास्त असायला पाहिजे. यामध्ये टोमॅटो फार जास्त बारीकही कापून घ्यायचं नाही. येथे मी ज्या पद्धतीचे टोमॅटो कापलेले आहेत त्याच पद्धतीचे टोमॅटो कापून यामध्ये टाकायचं. एक चम्मच मीठ येथे मी टाकून घेतले. मीठ टाकल्याने टोमॅटो हा पटकन सॉफ्ट होतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. टोमॅटो हा पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. येथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता यामध्ये थोडंसं एक चम्मच मी येथे गूळ हे टाकून घेतले. गूळ टाकल्याने टोमॅटोची भाजी एकदम आंबट गोड आणि तिखट एकदम अशी मस्त होते. तुम्ही जर गूळ टाकत नसाल तर एकदा तर अशी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, ज्यामध्ये टोमॅटोच्या भाजीमध्ये तुम्ही गूळ टाकचाल. आता हे आपण झाकण लावून बंद करून घेऊया कढई आणि किमान आपल्याला तीन मिनटं हे मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. आता तीन मिनिट हे झालेले आहे, त्याच्यावरचे ताट मी हे काढून घेते.
आता हे जरा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो हा मस्त असा मऊसूद झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. टोमॅटोची चटणी हे शिजलेली आहे. आता लास्टला आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचं आहे. मी अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट हे टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून शेंगदाणे हे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी त्याची भरड काढून घेतलेली आहे. फार जास्त त्याला मी शेंगदाण्याच्या कुटाला बारीक पण केले नाही. दाणेदार असं शेंगदाण्याचं कूट येथे मी टाकलेले आहे, त्यामुळे चटणी ही छान होते. तर इथे कांदा टोमॅटो चटणी हे बनवून तयार झालेले आहे. आपण हे चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो, भाताबरोबर खाऊ शकतो किंवा पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. इतकी मस्त ही भाजी झालेली आहे. अशी भाजी तुम्ही एकदा तर बनवून पहा. आंबट, तिखट, गोड हे सर्व चवीचे प्रमाण यामध्ये आहे. तर अशी ही चटपटीत याला म्हणता येईल. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा.